नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये तुम्हाला मिळत असतील तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती मी का म्हणत आहे याकडं नीट लक्ष द्या. केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना सावधान होण्यासाठी माहिती देण्यात आली आहे. भरपूर असे पी एम किसान योजनेचे लाभार्थी जे आहेत त्यांचे पूर्णपणे मोबाईल हॅकसुद्धा झालेले आहेत आणि त्यांचे जे मोबाईलमधील जे पैसे आहेत, फोनपे असेल, त्यांचे डॉक्युमेंट असतील, या व्यतिरिक्त जे काही तुमचा डाटा आहे तो सर्व डाटा हॅकरकडे जात आहे. त्यासाठी पी एम किसान योजनेकडून एक या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. ती माहिती म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत ट्विटर हँडल पेजवरती अपलोड करण्यात आली आहे. या ठिकाणी मी स्क्रीन लावेन, ती स्क्रीन तुम्ही पाहू शकता. पी एम किसान योजनेचा एक फर्जी म्हणजे या ठिकाणी फेक ॲप इन्स्टॉल करण्यासाठी पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना एक मॅसेज या ठिकाणी जात आहे आणि त्या मॅसेजमध्ये सांगण्यात येत आहे, जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभार्थी असाल तर या ठिकाणी जे काही ॲप दिलेलं आहे त्यावरती क्लिक करून ह्या ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही पी एम किसान संदर्भातील जे काही समस्या असतील, लेटेस्ट अपडेट असतील, सर्व तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून मिळत जाणार आहेत. त्यासाठी जो काही मॅसेज असेल तर तो फर्जी मॅसेज आहे, फेक मॅसेज आहे, त्यावरती क्लिक करू नका. फक्त अधिकृत जो पोर्टल आहे ते ध्यानात ठेवा. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा P M Kisan dot G O V dot in हाच अधिकृत पोर्टल आहे, हा शासकीय पोर्टल आहे. यावरतीच तुम्हाला जे काही अपडेट आहे ते अपडेट आपल्याला मिळत जाणार आहेत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपल्या चॅनलवरती वारंवार जे काही नवनवीन अपडेट असतील ते अपडेटसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जाणार आहेत. त्यासाठी तुम्ही जर पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तो ॲप जो मॅसेज तुम्हाला येत आहे तो ॲप इन्स्टॉल करू नका. तुमच्या मोबाईलचा पूर्ण डाटा असेल, तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही फोनपे वापरत असाल, गुगल पे वापरत असाल किंवा इतर जे काही तुम्ही ॲप वापरत असाल पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी, सर्व डाटा तुमची यू पी आय पिन असेल, जे काही कोड असतील, जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील, जो काही तुमच्या मोबाईलमध्ये डाटा आहे सर्व डाटा तो हॅकरकडे जातं आणि हॅकरनं तुमचं अख्ख्या मोबाईल तो हॅक करून घेतं. तुमचे सर्व जीवनाची पुंजी विनाकारण जाऊ शकते. त्यासाठी पी एम किसान योजनेचा जो फेक मॅसेज तुम्हाला येत आहे त्या लिंकवरती क्लिक करू नका आणि तो जो ॲप आहे तो इन्स्टॉलसुद्धा करून घेऊ नका. जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल P M Kisan dot G O V dot in गुगलवरती search करा. त्या ठिकाणी वारंवार अपलोड जे काही नवनवीन अपडेट असतील ते तुम्हाला मिळत जाणार आहेत. त्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा माझ्या सर्व शेतकरी बांधवांना अचूक माहिती आपल्या चॅनलवरती वारंवार मिळत जाणार आहेत. त्यासाठी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.